काळूबाई चषक दोन हजार पंचवीस आमशी विरुद्ध विठलाईवाडी फायनल सामना. बघूया कोण बाजी मारतो या सामन्यामध्ये, कोण होतोय विजेता काळूबाई चषक दोन हजार पंचवीसचा.
असं रे.
सुंदर असा चेंडू खेळून काढतो एक धावेसाठी नामदेव मंडलिक. स्ट्राईकवर आहे नामदेव पाटील. जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल जातोय हवेमध्ये आणि सुंदर असा झेल आणि बाद होतोय तो नामदेव पाटील. महत्वाची विकेट आमशीसाठी. नामदेवची ची जागा घेण्यासाठी येत आहे अनिल बाटे. बघूया तो संघासाठी काय कामगिरी करतो.
आज चालू व्हायली म्हणजे झाले म्हणजे.
स्ट्रायकर आहे नामदेव मंडलिक. सुंदर असा फटका, पण जातो क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. एक धाव घेण्यात यशस्वी. स्ट्राईकवरती आहे तो अनिल बाटे. सुंदर असा खेळून काढलेला चेंडू एक धावेसाठी. स्ट्राईकवर येतोय तो नामदेव मंडलिक. जोरात असा फटका मारलेला आहे, बॉल जातोय, मिसफील्ड होते. दोन रन घेण्यात यशस्वी. अंपायर चेक करत आहे. दोन रन डिक. जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय. वाईडचे अपील, पण अंपायर यामध्ये इंटरेस्ट नाही. जोरात असा फटका, पण बॉल जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि महत्वाचा बळी जातोय तो नामदेव मंडलिकचा. अनुज पाटील आणि पूर्ण आमशी टीम खुश दिसत आहे आणि नामदेव मंडलिकची जागा घेण्यासाठी येत आहे संदीप बाटे. बघूया तो आपल्या टीमसाठी काय योगदान देतोय. अनिल बाटे आणि संदीप बाटेला चांगली खेळी करावी लागेल आपल्या टीमसाठी. एक चांगला स्कोर फायनलसाठी उभा करण्यासाठी दोघांना चांगलं खेळणे गरजेचं आहे.
जोरदार असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय. डॉट बॉल सोबतच ओव्हर समाप्ती. विठलाईवाडी दोन ओव्हर नंतर स्कोर होतोय पाच रन्स वरती दोन विकेट. स्ट्राईकवरती येतोय तो अनिल बाटे. त्याच्याकडून टीमला चांगल्या खेळीची अपेक्षा आहे. क्षेत्ररक्षणमध्ये बदल. शेवटच्या काही षटकांमध्ये जास्तीत जास्त रन काढण्याचा प्रयत्न करायला पाहिजे टीम विठलाईवाडीने. एक फायनलसाठी एक चांगला स्कोर डिफेंड करण्यासाठी. स्ट्राईकवर आहे तो अनिल बाटे. जोरात फटका मारतोय, पण तो बॉल मिस होतोय. जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय. अंपायरचा इशारा वाईड बॉल. दोघांना पण चांगल्या खेळीची अपेक्षा आहे टीम विठलाई स्पोर्ट्सला. जोरात असा फटका लेग साईडच्या दिशेने, बॉल जातोय क्षेत्राच्या हातामध्ये. एक धाव घेण्यात यशस्वी. स्ट्राईकवर येतोय तो संदीप बाटे. बघूया तो आपल्या टीमसाठी काय करतो. जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय. Dot ball. सुंदर असा फटका, बॉल जातोय तो क्षेत्राच्या हातामध्ये. सुंदर अशी फिल्डिंग, पण दोन धावा घेण्यात यशस्वी. चांगला असा फटका खेळून काढलाय तो संदीप बाटेने. सुंदर असा फटका सीमारेषेच्या बाहेर सहा धावासाठी. सुंदर असं फलंदाजी करत आहे तो संदीप बाटे. जोरात असा फटका, पण जातोय क्षेत्राच्या हातामध्ये. कोणती धाव नाही. Maiden ball. तीन ओव्हर समाप्तीनंतर विठलाईवाडीचा स्कोर होतोय पंधरा रन्स.
फायनलच्या मुकाबल्यासाठी टीम विठलाईला एक चांगला स्कोअर उभा करण्यासाठी या दोघांनी चांगल्या खेळीची गरज आहे. तीन ओव्हर पंधरा धावेमुळे विठलाई स्पोर्ट्सच्या पूर्ण सपोर्ट स्टाफ मध्ये शांतता पसरली आहे. चौथं षटक. पहिला चेंडू जातो लेग साईडच्या दिशेने, सीमारेषेच्या बाहेर चार धावासाठी. सुंदर अशी सुरुवात चौथ्या ओव्हरची. स्ट्राईकवर आहे तो अनिल बाटे. सुंदर असा फटका खेळा. पुन्हा एकदा जोरात असा फटका सीमारेषेच्या बाहेर सहा धावेसाठी. जबरदस्त अशी बॅटिंग. दोन चेंडूमध्ये दहा रन. सपोर्ट स्टाफमध्ये थोडासा उत्साह वाढलेला आहे. जबरदस्त बॅटिंग करतोय तो अनिल बाटे टीम विठलाईसाठी आणि अशाच खेळीची गरज आहे टीम विठलाईला चांगल्या स्कोअर तयार करण्यासाठी. वाईड बॉल, लेग साईडच्या दिशेने जातो चेंडू वाईड बॉलसाठी.
नसते का फायनल आले येते मग येते पण थांबलेलं नाही तर गेली ती हरवली पळाली.
जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू मिस होतोय. अंपायरचा वाईड बॉलचा इशारा. सुंदर असा फटका जातोय तो सीमारेषेच्या बाहेर नाही. जोरदार अशी फिल्डिंग.
वरनं जायला लागतं.
दोन धावा घेण्यात यशस्वी. चांगली अशी बॅटिंग केलेली आहे आणि टीम विठलाईला अशाच खेळीची गरज होते. जोरात असा फटका, बॉल जातो क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. दोन धावा घेण्यात यशस्वी. सुंदर अशी बॅटिंग केलेली आहे अनिल बाटेने या ओव्हरमध्ये. पुन्हा एकदा जोरात असा फटका, बॉल जातो क्षेत्ररक्षकाच्या हातात, मिसफिल्ड होते. दोन रन घेण्यास यशस्वी. चांगली ओव्हर म्हणावं लागेल विठ्ठल स्पोर्ट्ससाठी.
जोरात असा फटका, एक धावासाठी क्षेत्ररक्षक हातामध्ये. जबरदस्त बॅटिंग. <clears throat> ओव्हरची समाप्ती आणि या ओव्हरमध्ये एकोणीस धावा वसूल केलेल्या आहेत अनिल बाटे यांनी. आणि याबरोबर विठ्ठलचा स्कोअर होतोय चार ओव्हर चौतीस रन आणि पाचवं षटक घेऊन येतोय तो अनुज पाटील. सुंदर असा चेंडू डॉट बॉलसाठी. सुरुवात चांगली केलेली आहे अनुज पाटील यांनी. पुन्हा एकदा सुंदर चेंडू डॉट बॉलसाठी. आपल्या टीमसाठी चांगली अशी गोलंदाजी करत आहे तो अनुज पाटील. चांगलं कमबॅक केलेलं आहे. लास्टच्या ओव्हरमध्ये एकोणीस धावा गेल्या होत्या, या ओव्हरमध्ये चांगलं कमबॅक केलेलं आहे. सुंदर असे चेंडू पुन्हा एकदा डॉट बॉलसाठी. जबरदस्त कमबॅक टीम आमशीचा या ओव्हरमध्ये बघायला मिळाला आहे. जोरात असा फटका, मिसफिल्ड होते चार धावेसाठी. सुंदर अशी ओव्हर होती, पण मिसफिल्ड झाल्यामुळे चौकार जातोय. पुन्हा एकदा लेग साईडला मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय. Dot ball.
दुपारी ना
सुंदर असा फटका, सुंदर असा फटका. तीन धावा घेण्यात यशस्वी. अंपायर चेक करत आहेत चौकार आहे का नाही.
फोन केला मॅचला आणि उचल नाही.
तीन धावा फायनल. याबरोबरच हे षटक संपूर्ण होते आणि पाच ओव्हर नंतर विठ्ठलचा स्कोर होतोय एक्केचाळीस रन्स.
काय आहे या ओव्हरला पंधरा धावा आहेतच फिक्स.
शेवटचं षटक, फायनलमधील शेवटचे षटक.
पाहिजे ना आहेत पाहिजे काय? पहिल्या बॉला छक्का घे.
बघूया या शेवटच्या षटकामध्ये विठ्ठलाईवाडी किती धावा करते. सुंदर असा फटका, सुरुवात अशी चांगली आहे. सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. सुंदर अशी फटकेबाजी करतोय तो अनिल पाटील.
बरोबर आहे.
आपल्या टीमसाठी चांगला सहयोग करत आहे.
नो बॉल दिलाय वाटतं.
शेवटचं षटक सुरू आहे फायनलमधील.
आणि बरोबर, ते दोघांची पार्टनरशिप आहे ना.
ए,
जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय.
इकडे एक गेला की बास रे.
हा बघा हा.
सुंदर असा फटका
संदीपराव बी पळायला लागला.
आणि अनिल यशस्वी मिसफील्ड. दोन धावा घेण्याचा प्रयत्न, पण तो अयशस्वी होतोय. यामध्ये संदीप बाटे बाद होतोय
दाखवायला काय तरी
आणि संदीप बाटे जाग येण्यासाठी येत आहे तो दिगंबर.
डिगे बी चांगलाच आहे रे. होय.
प्रॅक्टिस मध्ये राहिलं ठीक आहे, विषय झाला.
जे
घालवायचं आहे बघ, घालवायचं आहे बघ.
त्यानं मारली गाडी सिक्स मगाशी एक संदीपरावनं.
एक मार.
मग असून तिच्या गाव रांडे.
Wide ball.
हा हा काय त्याची बाहेर काय जीव गेल्यावर सांगतोस का?
हा, विनावेळ झाली बरोबर पंकज.
एकच बॉल आला ना तो पंकज. अरे पहिला नो बॉल
अरे काय शक्य कुठलं काय मारतात रांड्याच्या.
लक्ष लय पुढे गेला बाय.
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न लेग साईडच्या दिशेने, पण
सिंगल बघ की घे.
ते सगळं बॉल त्याची पण हिट करायला.
बॉल मिस होतोय.
हा वाईटची एक बॉल सिंगल एक घेतली
पहिला बॉल नो बॉल. नो बॉल होता पहिला.
रे. आता हे इकडं
बॉल
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न ऑफ साईडच्या दिशेला, पण पुन्हा एकदा चेंडू मिस होतोय.
सरकून मारायची वर चांगलं टाकलं ना पहिल्या
पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, पण आउट होतोय तो अनिल बाटे.
एवढे पुढे जाऊन खेळतात रे ते. आधीच पुढे जातोय ह्यो.
शेवटच्या चेंडूमध्ये अनिल बाटे बाद होतोय आणि याबरोबरच विठलाईवाडीचे पहिले इनिंग समाप्त होते आणि टोटल स्कोर होतोय सहा ओव्हर नंतर सत्तेचाळीस रन.
झालंच काय
तरी
आमसीला हे फायनल जिंकण्यासाठी सहा ओव्हरमध्ये अठ्ठेचाळीस धावांची गरज आहे.
एकदा पहिल्या दोन ओव्हरला धावा कुठं होत्या?
एका ओव्हरला एक कोणी झाला नाही त्यामुळे एवढा स्कोर गेला.
जबरदस्त खेळी करून येतोय तो अनिल बाटे.
लय मोठा स्पीड.
आमसीसाठी ओपनिंगला येत आहे ते साई राम आणि अभि.
नाही, त्यांच्या पण चार पाच
त्यांच्याकडून चांगल्या खेळीची अपेक्षा आहे.
तिथं नाही एवढं येत तिथं कॅच येत नाही, कारण पुढच्या लगेच येतोय.
आमसीला हा सामना फायनल मुकाबला जिंकण्यासाठी सहा ओव्हरमध्ये अठ्ठेचाळीस धावांची गरज आहे.
तिकडं मारतात बॉल, तिकडं मारतात बॉल.
बघूया काय होतं या सामन्यामध्ये. सगळ्यांनाच या सामन्याच्या विजयाची उत्कंठा लागलेली आहे.
संदीप कुठे लावून तिथे जागा चुकून जायची.
पहिला चेंडू, सुंदर असा चेंडू डॉट बॉलसाठी.
कोण ठेवलंय म्हणला.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू येतो डॉट बॉलसाठी.
ओरडा.
चांगल्याशी सुरुवात नामदेव नामदेव मंडलिक यांच्याकडून चांगल्याशी सुरुवात. जोरात असा फटका, धावा घेण्याचा प्रयत्न, पण बॉल क्षेत्ररक्षकामध्ये आणि रनआउट होतो यामध्ये प्लेअर. सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि त्याची जाग येण्यासाठी येत आहे अनु बघूया तो आपल्या टीमसाठी काय योगदान देतो. अनुज हा बारावाडीमध्ये नावाजलेला प्लेअर आहे. बघूया तो आपल्या साजेसाचा खेळ करतोय का. सुंदर असा चेंडू, काही समजत नाही डॉट बॉलसाठी.
पॉईंट मध्ये बसले.
लेग साईडला जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, पण पायचीत होतोय तो बा प्लेअर. उत्साह बघू शकताय तुम्ही. आमशीच्या दोन विकेट गेलेले आहेत. सुंदर अशी गोलंदाजी करताना नामदेव मंडलिक आपल्या टीमसाठी चांगला असं योगदान देताना. सुंदर असा चेंडू डिफेन्स करून काढलेला आहे आणि याबरोबरच ओव्हर समाप्त. एक ओव्हर नंतर आमशीचा स्कोर होतोय दोन बाद झिरो धावा. दुसरं षटक घेऊन येतोय तो नामदेव पाटील. त्याच्याकडून पण टीम विटलाईला चांगल्या गोलंदाजीची अपेक्षा आहे. सुंदर असा चेंडू, रिव्हर्स शॉट खेळण्याचा प्रयत्न डॉट बॉलसाठी. जोरात असा फटका जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि सुंदर असा झेल घेतोय तो दिगंबर आणि महत्वाची अशी विकेट अनुज पाटीलची. आणि हा तुम्ही उत्साह बघू शकताय, या विकेटचे महत्त्व तुम्ही बघू शकताय या उत्साहावरून. बाद होऊन येतोय तो शून्य दहावर अनुज पाटील आणि आमशीला मोठा झटका. सुंदर असा चेंडू खेळून काढलेला आहे. पुन्हा एकदा डॉट बॉलसाठीच क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जातोय बॉल.
याला आत घेतलं नाही बरं तर बॉल टाकून वरडत गेला असता.
जोरात असा फटका, बॉल, आणखीन एक महत्वाची विकेट. सुंदर असा झेल विशाल भाऊ.
ए सत्तर काढलेला म्हणून सांगा आता.
सुंदर असा बॉल, डॉट बॉल. सुंदर अशी गोलंदाजी, चांगली अशी सुरुवात विठलाईवाडी स्पोर्टची आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा सुंदर चेंडू
या या या.
आणि याबरोबरच दोन ओव्हर नंतर आमचा स्कोर होतोय चार विकेट झिरो धावा. चांगली अशी सुरुवात टीम विटलाईची. तिसरं षटक घेऊन येत आहे तो नामदेव मंडलिक.
मी इकडे तुला म्हणते खेळ बघा नाही तुझं.
सुंदर असा फटका एक धावेसाठी.
ताकदीन फेक, ताकदीन फेक.
सुंदर असा फटका, बॉल जातोय पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक हातामध्ये. एक धाव घेण्यात यशस्वी. दोन चेंडूमध्ये दोन धावा. आमशीचं खातं उघडलेलं आहे रनांचं.
काय पाहिजे हे चंद्या बघ. बॉलवर
सुंदर असा फटका पुन्हा एकदा एक धावेसाठी.
त्याचा पंच चुकतच नाही.
चांगली अशी गोलंदाजी करतोय तो नामदेव मंडलिक, आपल्या टीमसाठी चांगला असं योगदान देत आहे.
ओम्या काय
सुंदर असा फटका पुन्हा एकदा एक धावेसाठी. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो नामदेव मंडलिक.
अरे ते मग चायनीज.
सुंदर असा फटका सीमारेषेच्या बाहेर सहा धावासाठी. चांगला असा फटका. आमशीला विजयासाठी अशा षट फटक्यांची गरज आहे. रिव्हर्स शॉट खेळण्याचा प्रयत्न पण बॉल मिस होतोय आणि तीन ओव्हर समाप्तीनंतर आमशीचा स्कोर होतोय दहा रन्स.
ते जा
आमशीला तीन ओव्हरमध्ये अडतीस धावांची गरज आहे.
आमसीचा
चौथा षटक घेऊन येत आहे तो. जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न पण बॉल जातोय हवेमध्ये.
कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे,
माधव आहे कॅच खाली, बघूया कॅच कंप्लीट करतोय का आणि सुंदर असा कॅच. याबरोबर आमशीचा आणखीन एक खेळाडू झेलबाद होऊन परत येतोय. सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर अशी फिल्डिंग, सुंदर असा फटका.
कॅच आहे, कॅच आहे. विकास, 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 विकास.
विकास बाटे एक हाताने सुंदर असा कॅच. काळूबाई चषकमधील हा अतिशय सर्वोत्तम झेल म्हणावा लागेल. हा सुंदर असा झेल विकास बाटे यांच्याकडून. कॅच ऑफ the tournament. जबरदस्त अशी फिल्डिंग, जबरदस्त अशी बॉलिंग टीम विठलाई स्पोर्ट्सकडून.
दहशत राहू दे.
पुन्हा एकदा डॉट बॉल. जबरदस्त अशी गोलंदाजी टीम विठलाई स्पोर्टकडून बघायला मिळते. सुंदर असा चेंडू खेळून काढलेला आहे चार धावासाठी. पुन्हा एकदा सुंदर असा फटका,
ए, धर
दोन धावा घेण्यात यशस्वी.
विशाल. हा.
आई ग, हाक मारली म्हणून धरला.
येताना कुठल्या ग- इकडे मग गवशी पाटलवाडीकडे नेणार, मग जोडल्या जोडणार.
आज.
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय.
नारायण
मला ना एक बॉल नामे पडले बॉलिंग करून खेळलो तर ह्याला शिव्या कणी मारू देत नाही बा.
नाही, नारायणचं बॉलिंग जबरदस्त पडते. आतापर्यंत कधी गेलाय का विषय हा?
कधीच नाही कधी.
चार ओव्हर नंतर आमसीचा स्कोर होतोय चार विकेट
संध्याला कशाला
वैभ्याला का फिरवला?
सोळा रन्स. क्षेत्ररक्षणमध्ये बदल.
हा बरोबर, जाऊ दे.
संध्या पॉईंटचा फिल्टर आहे का रे?
नाही बरोबर आहे, ते तिकडे मारत नाही.
पाचवं षटक घेऊन येत आहे तो विश्वास पाटील, टीम विठ्ठलावाडी विठ्ठलावाडी स्पोर्ट्सकडून.
एक तर दिग्या दिगंबरकडे नाही तर विक्याकडे.
असंच खेळतो मी. गावलं गावलं गावलं.
नाही नाही, कोणच नाही, नाही नाही,
सुंदर असा चेंडू, सुंदर असा फटका,
नाही, चौकात जात नाही डिगे नाही तेवढं डिगे येते तिथं.
चौकार जात नाही तिथे.
हा
दोन धावा घेण्यात यशस्वी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
जोरात असा फटका जातोय सीमारेषेच्या बाहेर
षटकार आहे भाई, षटकार आहे, षटकार.
भाव्या भाव्या विख्या बाट्याच्या कॅचसाठी
सहा धावासाठी. चांगली अशी बॅटिंग करत आहे तो.
नाही घे, काय द्यायचं ते.
एवढं सोपं नाही. हा बाप काय नाही करायचं.
आमशीला विजयासाठी अशाच काही फटक्यांची गरज आहे. जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय.
त्याने फोन काय केलं माहिती आहे का? षटकार बरोबर स्कोर करून बघितलं. पिशव्या
क्या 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 अनिल.
जोरात असा फटका मारण्याचा प्रयत्न, पण बॉल जातोय स्लिपच्या आतमध्ये आणि झेलबाद होतोय तो आमसीचा आणखीन एक प्लेअर.
तिसरा फोन त्याचा आणि तिसरा चेष्टा नाही हो का?
चांगली अशी कमबॅक विश्वास पाटील यांच्याकडून.
मगाशी फोन केला असता कोणाला कॅच घेतला ना तू?
अरे वा,
पुन्हा एकदा जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉलचा इशारा.
आज सोड, आज सोड. वैभ्या बघ, घोडं पळलं आणि पडलं वैभ्याला.
क्षेत्ररक्षणमध्ये पुन्हा एकदा बदल करत.
हा नावानं.
सुंदर असा फटका खेळून काढलेला आहे. दोन धावा घेण्यात यशस्वी.
दगडे बी नाही चार.
कव्हर शॉट खेळण्याचा प्रयत्न, पण बॉल मिस होतोय आणि याबरोबरच पाच ओव्हर समाप्ती होतोय आणि पाच ओव्हरनंतर आमसीचा स्कोर होतोय सत्तावीस रन्स. शेवटच्या षटकामध्ये आमसीला विजयासाठी एकवीस धावांची गरज आहे. पहिला चेंडू डॉट बॉल. चांगल्याशी सुरुवात अनिल मंडलिक यांच्याकडून. सुंदर असा चेंडू खेळून काढलेला आहे एक धावेसाठी.
डोकं काय फिरले, हे गेला पण बॉल.
जोरात असा फटका लेग साईडला सीमारेषेच्या बाहेर क्षेत्ररक्षकाच्या डोक्याच्या वरून सहा धावासाठी. मॅचमध्ये रोमांच वाढलेला आहे.
पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने भिरकवलेला चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. आमशीला विजयासाठी एक चेंडूमध्ये नऊ धावांची गरज आहे. टीम विठलाईच्या विजयाची फक्त औपचारिकता बाकी आहे. एक चेंडूमध्ये नऊ धावांची गरज आहे. काहीतरी चमत्काराची गरज आहे टीम आमशीला विजयासाठी. आणि शेवटचा चेंडू डॉट बॉल. याबरोबरच हा फायनल सामना टीम विठलाईवाडी स्पोर्ट्स आठ धावांनी जिंकून काळूबाई चषक दोन हजार पंचवीस चा विजयी शिल्पकार होतोय. खूप खूप अभिनंदन टीम विठलाईवाडी स्पोर्ट्स, चांगला खेळ केला. पूर्ण सांघिक असा खेळ आपल्याला या मॅचमध्ये पाहायला मिळाला आहे. अभिनंदन टीम विठलाईवाडी स्पोर्ट्स. काळूबाई चषक दोन हजार पंचवीस पर्व एकचा विजेता टीम विठलाईवाडी स्पोर्ट्स. आमशी क्रिकेट क्लब आयोजित काळूबाई चषक दोन हजार पंचवीस पर्व एक बक्षीस वितरण.